श्री सिद्धेश्वर यात्रा कालावधीत सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत सिद्धेश्वर मंदिर परिसरात श्री सिद्धयोगी प्रतिष्ठानच्या वतीनं भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा कालावधीत दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात श्री सिद्धयोगी प्रतिष्ठानच्या वतीनं भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. सोलापूर बाजार समितीचे संचालक शिवानंद पुजारी, विजयकुमार बिराजदार आणि गंगाधर झुरळे यांच्या हस्ते 200 थंड पिण्याच्या पाण्याच्या जारचं वाटप करण्यात आलं. यावेळी संतोष अंकद, चंद्रकांत जोकारे, यशवंत चव्हाण, सोमनिंग कोळी, पिनू करपे, बसवराज स्वामी, नवोदित बिराजदार, चिन्मय अंकद, हार्दिक बिराजदार, सुकन्या झुरळे, संस्कृती झुरळे आदींनी दिवसभर सेवा करून सहकार्य केलं.